बरं, किती जोड्या आहेत आज?
नमस्कार नमस्कार. जोड्या आपल्या जवळ आठ जोड्या आहेत, आठ
आठ जोड्या आहेत.
आठ जोड्या आहेत.
जोड्या आहेत.
कसा आहे बाजार आजचा?
बाजार पोलीस रॉंग आहे,
हा,
हो,
गिरेक नाही सध्या.
बरं,
पोलीस हा कारखाने वाढून गेले त्याच्या हिशोबाने शांत बाजार आहे.
एकदम शांत बाजार आहे आजचा आता.
बर.
बरोबर. किती आणलेले आहेत आपण आज?
आठ जोड्या आहे.
आठ. कुठली खरेदी शेड मग आपली आजची?
इकडची खेड्यापाड्याची.
खेड्यापाड्याची खरेदी आहे.
खेड्यापाड्यावरचे
बरोबर. बाजार हा चाळीसगावचा शनिवारी असो आणि दिवस आपली दावण नागदला पण असते, नागद रस्त्याला असते आपल्याला.
शनिवारी आठ दिवस आपल्या नागद रस्त्याला.
तर कसे कसे जोडे आहेत आपल्या तयार आहे?
हे बैलांचे सांगायचे पासष्ट हजारला आहे, सांगायचे आहे पंचावन्न हजारला देऊन टाकू आपण.
बरोबर. हो हो. पंचावन्नला देऊन टाकायची, पासष्ट हजार रुपये सांगायला किंमत आहे.
पंचावन्नला देऊन सांगायला.
व्यवहारामध्ये उन्नीस वीस होणार आहे.
हे गावरान खिल्लारी आहे.
हे गावरान खिल्लार
हे गावरान खिल्लारी. बरोबर.
यांचे बी सांगायचे पंचावन्न हजार रुपये, बावन्न हजारला देऊन टाकू आपण.
पंचावन्न, बावन्नला देऊन टाकणार,
बावनला देऊन टाकायची आपल्याला. हे. बरं. पंच मित्रांनो, स्वस्त जोड आहे एकदम, एकदम रिजनेबल एकदम.
एकदम रिजनेबल किंमत आहे. यांचे बी पंचावन्न हजार रुपये, हे बी बावन्नला देऊन टाकू आपण.
बावनला देऊन टाकायचे, पंचावन्न सांगायची किंमत आहे.
बावन्नला देऊन टाकणार.
यांचे सांगायचे एकाहत्तर हजार रुपये,
हो,
एकाहत्तर, एकसष्टला
एकसष्ट हजारला देऊन टाकू.
एक साथ देऊन टाकायचे आपल्याला.
देऊन टाकणार. दाताला पूर्ण करतात काही
संपूर्ण कामाला आहेत, फुल गॅरंटीचे पहिले एकदम.
एकदम करतात. हे जोडी मागते छत्तीस हजारला, आपण सांगितले त्यांचे त्रेचाळीस हजार रुपये,
हो, छत्तीस हजाराला, त्रेचाळीस हजार रुपये.
त्रेचाळीस हजार.
पंचेचाळीस सांगितले होते,
बर,
हो हो, बरोबर.
त्रेचाळीस हजार रुपये सांगून दिले. ते पस्तीसला छत्तीसला मागते,
त्रेचाळीस सांगून दिले शेवट. हा,
हो,
मागायला काही पैसे लागत नाही.
बर बर,
ठीक आहे, जो कमी मागतो तोच घेतो,
तोच घेतो.
तोच घेतो.
काही अडचण नाही आपल्याला.
बर बर,
पण एक्केचाळीस हजार आले, शुभ आकडा तो देऊन टाकू आपण.
बरोबर. देऊन टाकायचे आपल्याला.
हे बी
बरोबर.
एक्केचाळीसला फायनल देऊन टाकायचं.
यांचे एकसष्ट हजार रुपये सांगायचे,
एक साठ हजार रुपये,
एकसष्ट हजार गावरान
हे बी पंचावन्न हजारला सोडून देऊ आपण.
पंचावन्न देऊन टाकायचे आपल्याला.
पंचावन्नला पंचावन्न
पंचावन्नला देऊन टाकणार आहे. जरा गावरान जर कोणाला शेतकऱ्या बांधवांना पाहिजे असे गावरान भरपूर
बरोबर. एक साठ हजार रुपये किंमत आहे.
एकदम गरीब आहे,
कमेंट असतात मित्रांनो.
हो,
नाही गावरान आहे.
गरीब आहे आणि छान आहे.
संपूर्ण कामाला चालू आहे एकदम.
ऊसतोडीचे बैल आहे शेती.
जर तुम्हाला घ्यायचं असेल स्क्रीनवर नंबर दिलेला आहे.
बरोबर.
यांचे सांगायचे बावन्न हजार रुपये, हे बी अठ्ठेचाळीस हजारला देऊन टाकू आपण.
बावन्न हजार रुपये यांचे, अठ्ठेचाळीस देऊन टाकायचे आपल्याला.
अठ्ठेचाळीस हजारला
बरोबर.
बघा मित्रांनो, कलर
एकदम रिजनेबल किंमत आहे.
एकदम रिजनेबल किमती मित्रांनो.
हजार दोन हजार अजून कमी करून टाकू आपण.
फक्त अठ्ठेचाळीस.
बरोबर.
बर,
ती मागे एक जोडी आहे,
हो,
मागे एक जोड आहे का?
ती बी पंचेचाळीस हजारला सोडून देऊ आपण.
ती पंचेचाळीस.
फायनल रिजनेबल किंमत आहे द्यायची.
पंचेचाळीसला सोडून द्यायचे, एकदम कमी किमतीच्या जोड्यात आज.
आपले
अरे खरं सांगितल्यावर गिरीक येत नाही,
बरोबर. ऑफर आहे, ऑफर आहे शेड,
सांगायचे पासष्ट आणि सत्तर,
हा,
दिवाळी ￼ऑफर आहे.
त्याला अर्थ नाही. फक्त दिवाळी ￼ऑफर आहे.
सांगितल्यावर गिरीक येत नाही, त्याच्यामुळं खरं सांगितलं
बरोबर.
समोर गिराईक आलं
आपलं काम कसं शेड, लाख रुपये सांगायचं काम
होलसेल.
म्हणजे कमी
नाही,
अरे
जास्त करून
रिजनेबल पाच हजार रुपये, दहा हजार रुपये जास्त सांगायचे, परत आपल्या आपल्या किमतीवर यायचं.
होलसेल दुकान आहे आपली. हा,
असं नाही की लाख रुपये सांगायचं आणि मग पन्नास हजार कमी करायचे, याला महत्व नसतं.
मग तसेच मग बोलले ना,
द्यायचे आकडा सांगून देतो आपण.
बरोबर
डायरेक्ट द्यायचा आकडा राहतो
मग त्या बोल त्या टायमाला बोलले ना मानवर
बरोबर.
त्याच्यात पण काही मानपान होऊन जातो.
अरे तू नव्वद बोलला आणि पन्नास वर कसं काय आला भाऊ?
कसा आला बरोबर आहे ते, मग आपली खोटी पडते ती.
म्हणून लोक त्याला धरून घेतलं. म्हटलं अरे भाऊ भाऊ असे शब्दाला धरून घेते लोक.
बरोबर आहे, खरी बात आहे, बरोबर आहे.
तू नव्वद बोल राहिला आणि पन्नासला कसं काय दिले? मग आपण कसं आहे, पंचावन्नचे बैल राहिले तर साठ सांगू,
आपल्या या किमती रिजनेबल किमती आहेत.
बर,
साठ सांगू, पाच हजार रुपये असं.
बस असाच व्यवहार आहे आपला.
बरोबर आहे.
हा, म्हणजे त्याच्यातच वरती खालती होऊन लगेच देऊन टाकायचं.
नाही हो, वरती काढते करायचं नाही हे बाई.
तर शेतकरी बांधवांनो पाहू शकता या ठिकाणी आता चाळीसगावचे प्रख्यात व्यापारी बोरा शेठ यांची दावण आहे. नागद रस्त्याला पण यांची दावण असते. तुम्ही कधी पण गेले तर तुम्हाला टॉपच्या जोड्या भेटणार आहेत. व्यवहार चांगला यांचा आला. आपण चॅनलच्या माध्यमातून बरेच नंबर टाकलेला असो,
व्यवहार म्हणजे व्यवहार आहे. नागद रोडाला या, नागद रोडाला या, संपर्क व्हायला. टायरवाले आले तर आपण कमी दहा पाच हजार कमी देऊन टाकू, हजार पाचशे मागून घेऊ, पण फसवगिरी नाही करणार.
कधी पण यायचं तरी कमी देऊन टाकू आपण आपलं, अजिबात नाही. बरोबर आहे,
हा, फक्त गिरिक आणि अनुभव घ्यायचा, कोण बोलतो आणि कोण चांगलं बोलतो,
बरोबर बरोबर.
किमती रिजनेबल आहेत मित्रांनो, व्यवस्थित आहे.
बोलायला काही लागत नाही.
खरी बात.
ये ना. हा मग.
दोन मिनिटं ऐकून घ्या तुम्ही.
शेट आले आता.
हा
चला ठीक आहे, चला ही जोडी घेतली ना छोटू शेठची, याच्यावर पाच हजार डिस्काउंट आहे.
बरोबर,
पाच हजार पाच हजार
पाच हजार रुपये डिस्काउंट
हा पाच हजार डिस्काउंट आहे. बघा छोटू शेठ अडीच हजार आणि मी अडीच हजार देणार नाही दिले तर. घ्या पुढे घ्या, पुढे घ्या,
असं आहे का?
चला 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 चला.
चला पुढे घ्या.
मी अडीच दिल व साडेसात.
दादा चला तिकडे मागे बांधा, दुसरा आणाय चला,
बुरा शेटचे पाचशे रुपये कमी
मागे बांधा त्याला.
दोनच हजार का?
नाही, पाचशे फक्त,
दोन हजार
तुम्ही आता बोलले ना दोन हजार हो.
पाचशे फक्त, पाचशे कमी
दोन हजार बोलले तुम्ही,
अडीच
नाही नाही पाचशे कमी फक्त, दोन हजार असं राहिले.
अडीचशे पाचशे कमी पाचशे.
कोणी ही जोडी घ्या, ही बी जोडी घेतली तर पाच हजार डिस्काउंट आहे.
हा पाच हजार रुपये
आणि माझे माझे दोन
दसऱ्याची ऑफर लागू आहे, दसऱ्याची ऑफर लागू
बरोबर.
सात
आहे. कोणी का घेणार पाच हजार डिस्काउंट.
सात हजार रुपये झाले. पाच ते दोन माझे सात.
दादा दोन मिनिटं ऐका, जे बोलायचं तेच करायचं.
हा असं
अरे आणा, मी ते हा सांगितलं ना, हा दोन हजार.
देणार आहे तुम्ही चौदा हजार दोन हजार तुम्ही देणार.
हा मी दिल ना
हा
बरं ठीक आहे, ते पण म्हणता.
सांगितलं.
हे बघा कोणी घ्या, यांच्याकडून दोन हजार घेऊन देणार आहे मी.
बरोबर, शंभर टक्के ते पर्सनल घेऊन घ्यायचे.
चालेल ना, हा सांगितलं मग काय.
फक्त शब्दाला किंमत आहे.
बरोबर आहे.
आणि चला द्या नोट, कोण घेणार आहे?
या नाना इकडे या बापू.
चला आता तिघ भाऊ जमलेले आहेत, बराच बराल तुम्ही.
चला तीन भाऊ जमलेले आता एकदम, आता खतरनाक, एकदम खतरनाक होणार आहे आता.
काही विषय नाही, विनोदबाजी करायलाच पाहिजे, काही विषय नाहीये.
बरोबर
आता जो बी व्यवहार होणार आहे तो एकदम खतरनाक व्यवहार होणार आहे.
आणि बैल जाणार शंभर टक्के. हो एकदम ऍक्टिव्ह आहे.
बरोबर,
बैल मारायचं काम नाही, बसायचं काम नाही, एवढी गॅरंटी देऊ आपण.
बर
एक नंबर बैल.
हा, आणि खास म्हणजे त्यांनी आपल्याला सांगितलं होतं म्हणूनच बैल आणले आपण.
बर बर बर
आणि त्यांना दोघं भावांना इतका भरोसा आपल्यावर.
हो हो
हम्म
त्या नाना नाना कुठे का?
या
बोला आता, बोला आता या पुढे या.
आणि ते घेऊनच जाणार आहे शंभर टक्के भरोशावर आले तर घेऊनच जाणार
शंभर टक्के घेतील ते, घेतील ते. एवढी जर ऑफर चालू आहे आपल्याकडे तर
डोळे बी मस्त आहे ना.
हा, एवढे ऑफर चालू तर
घेतीलच ते. एवढी ऑफर चालू आहे ते घेतीलच म्हटलं.
खरं सांगतो, पन्नास एकरवाले पण
घेऊन जाणार आहे.
हा
एकदम म्हणजे सच्चे लोक आहे.
बर बर
इतकी प्रॉपर्टी आहे तरी कधी मनातून घाण शब्द निघणार नाही.
बरोबर बरोबर.
हम्म
इतके राजा माणसं आहे.
कुठले आहेत ते?
कोणत्या गाव?
कोणतं गाव तुमचं?
मेलाने.
मेला.
कुठं कुठं आलं हे?
मेला नाही. त्यांचा मुलगा एक पोलीस पाटील आहे.
हा हा
नरडाणा.
नाव काय पोलीस पाटील ना? भूषण दादा म्हणून, भूषण भाऊ म्हणून लय प्रामाणिक मुलगा आहे.
भूषण. बरोबर
तालुका अध्यक्ष.
अध्यक्ष आहे, तालुका अध्यक्ष आहे.
ते कुठे गेले बोलाव ना त्यांना, मग बापूले बोलाव ना.
बरोबर.
नाही या बापू आहेत, नाना त्या दादा आहेत.
नाना कुठे काय मग? यावर कर टाकू पाहुणे ना टाइम यावर करी टाकू.
ये राहणार, ये राहणार, काही विषय नाही, काही विषय नाही.
चला
ऑफर देऊन टाकतो डायरेक्ट.
दिवाळी ऑफर आहे का आता ही? दसरा झाला आता दिवाळी ऑफर द्या आता.
दिवाळी ऑफर, दसरा झालेला आहे आता, दिवाळी ऑफर आहे.
हो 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 बरोबर.
सांगायचे यांचे पासष्ट हजार आहे, पण आपण एकसष्टला देऊन टाकू.
एकसष्ट
चार चार दादे हो, एकसष्टला देऊन टाकू.
एक साईड पर्यंत देऊन टाकायची शेड. किती आणलेली शेड आपण आज मग?
आज आपल्याकडे सतरा जोड्या अठरा जोड्या आहे सगळ्या, छत्तीस सदोतीस अडोतीस बैल आहे सगळे.
सतरा अठरा जोड्या आणलेल्या आहेत. बरोबर.
हे आपल्याला एकसष्ट हजारला द्यायचे.
हो एक साईडला देऊन टाकायची आता.
हो, हे दोन दोन दादे दादा, यांचे सांगायचे ऐंशी पंच्याऐंशी आहे, पण आपण फक्त पंच्याहत्तरला सोडू.
हो ऐंशी पंच्याऐंशी
फक्त पंच्याहत्तर
फायनल पंच्याहत्तरला सोडू.
पंच्याहत्तरला देऊन टाकायची आपल्याला. बरोबर. ही बाजी सहा सात ती.
हे सहा सहा दादे, हे शेतकऱ्याच्याही कामाचे आणि सेंटरच्या कामाचे, ऊसतोडीवाल्याचे.
बरोबर
बरं, सेंटरच्या बी
बरोबर.
यांचे सांगायचे
कामाचे आहेत.
हो हो
पंच्याऐंशी ऐंशी आहे, पण हे आपण डायरेक्ट पंच्याहत्तरला सोडू. फायनल
फक्त पंच्याहत्तरला.
पंच्याहत्तर हजार फक्त.
डायरेक्ट पंच्याहत्तरला सोडू.
टायरची बोली आहे.
याच्यामध्ये कमी नाही जास्त नाही करणार आपण.
बरोबर
बरं.
डायरेक्ट गरीब मारक्या भाषेची बोली राहील.
हम्म
बरोबर.
बैलांनी मारलं बसले तरी परत घेऊ आपण.
हो परत घेऊ आपण.
शब्द आहे आपला. हो या
दिवाळीची भव्य ऑफर आहे.
या पुढे या.
हे बघा, हे बैल दोघं सारखे.
यांचेवाले सारखे दोघे.
हे फक्त आपल्याला एकाहत्तर हजारला द्यायचे,
एकाहत्तर हजार. हे एकाहत्तर हजार.
एकाहत्तरला देऊन टाकायचे आपल्याला.
फायनल एकाहत्तर हजारला द्यायचे.
बरोबर.
कोणत्याही कामाला चालू आहे, लोखंडाला, बळीरामला, नागराला.
संपूर्ण कामाला. बरोबर.
फायनल किंमत एकाहत्तर हजार आहे.
हा,
एकाहत्तर हजार.
यांचे पासष्ट हजार आहे फक्त.
पासष्ट हजार रुपये.
हे सहा सात आहे,
सहा सात आठ.
सहा सात आठ पासष्ट हजार.
फक्त पासष्ट हजार.
बरोबर.
आणि हे पंचावन्न हजाराचे
हे
हे फक्त पंचावन्न.
फक्त.
पंचावन्न हजार.
स्वस्त आणि मस्त.
एकदम भारी क्वालिटी.
बरोबर, एक नंबर.
हे फक्त दिवाळी ￼ऑफर आहे, वीस दिवस बा- बाकी आहे दिवाळी.
हो हो बरोबर.
आजपासूनच आपण त्यांना पाच हजारांना कमी देतोय शेतकऱ्याला.
कमी देणार आहेत आपण. बरोबर.
अशी किंमत कोणी सांगणार पण नाही.
सांगत बी नाही. खरी बात आहे.
या इकडं पुढं या. हा? हे गावठी बैल आहे, हे शेतकऱ्याच्या कामाचे आहे.
हे गावरान बैल फुल गॅरंटीचे.
हे आता ऊसतोडीला जाणार आहे.
शेतकऱ्याच्या कामाचे. बरं.
ऊसतोडी जाणार आहेत हे.
यांचे सांगायचे एकसष्ट हजार आहे, पण आपण पंचावन्न हजार रुपयाला देऊ फायनल,
हो हो. पंचावन्नला पाहिजे.
फक्त पंचावन्न हजार.
पंचावन्न हजाराला.
गावरान पेढा.
हे बघा, हा चार दात गोरा आहे, हा पस्तीस हजाराचा देऊ आपण फक्त.
चार दात.
पस्तीस.
पस्तीसला.
शर्यतीला चालणार आहे.
बरोबर.
शर्तीला चालणार.
फायनल पस्तीस हजार रुपये किंमत यायची, पस्तीस हजार.
बरोबर. हे
ही जोडी पन्नास हजाराची.
पन्नास हजार रुपये.
ही पन्नास हजार.
हे दोघं जोड्या शेतकरी मुकरजमाने घेतल्या तर फक्त पन्नास हजाराच्या भावाने.
हो.
पन्नासच्या भावाने दोघं.
पन्नास हजारच्या भावाने कोणते पण घ्या, मुकरदमने घेतल्या.
ही एक जोडी पन्नासची, ही जोडी
ही एक जोड आणि ही एक जोड.
हो, बरोबर.
पन्नासची. ही इस्माईल पठाण म्हणून आहे पिंपळवाडचे, प्रामाणिक शेतकरी आहे.
हा हा हा.
हा,
हो.
त्यांचं कोंबडी फार्म बी आहे,
हा हा.
बरं.
गॉड फार्म पण आहे.
बरोबर.
यांना बैल दिलेले आहे.
बरं.
दिलेत काय?
आपल्याशिवाय कोणाकडे घेणार पण नाही.
नाही.
बरोबर.
दादा, नाव सांगा तुमचं.
इस्माईल मोहम्मद शेख.
इस्माईल मोहम्मद शेख
इस्माईल मोहम्मद शेख.
कुठले आहे?
पठाण आहे.
हो हो.
हे प्रामाणिक शेतकरी आहे.
हो.
पिंपळवाड निकुम, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव.
बर बरोबर.
जळगाव.
हा, तिथले त्यांचा एक बैल घेऊन चाळीस हजार रुपये घेतलेले.
बैल बदला चाळीस.
हे सहा सात आठ वासरं दिलेले आहे त्यांना.
हा हा हा.
हा.
बरोबर, चाळीस हजार रुपये बैल बदला.
हो, या इकडे पुढे.
हो, एक मिनिट, एक मिनिट फक्त.
एकाच मिनिट.
झालं झालं. थांबा, टायर कामाचे.
हे टायर गाडीचे.
हा, हे बुलडोजर आहे, ट्रॅक्टर आहे
बुलडोजर.
बरोबर.
डायरेक्ट. हे सांगायचे यांचे पंच्याऐंशी हजार आहे,
हा, पंच्याऐंशी.
हो.
पण एक्क्याऐंशी हजार रुपयाला देऊ आपण.
एक्क्याऐंशी पर्यंत.
एक्क्याऐंशी ला देऊन टाका.
हा, हा बत्तीस हजाराचा आहे.
सिंगल.
हा बत्तीस ला.
हा जर्सी आहे आपण.
जर्सीमध्ये.
जर्सी आधी.
हा, बत्तीस सांगायचे,
बरोबर, बत्तीस हजाराला देऊन टाकायचा.
हा,
हो.
आपण फायनल सत्तावीस हजार रुपयाला देऊ.
सत्तावीस ला
सत्तावीस देऊन टाकायचं आपल्याला.
सत्तावीसला देऊ.
देऊन टाकायचं.
बरोबर. हे काय?
हे पंचावन्न हजार रुपयाचे सांगा.